वा, जोरदार टाळ्या या ठिकाणी जय मल्हार गोविंदा पथकासाठी वाजवायच्यात. तदनंतर या ठिकाणी ओतूर गोविंदा पथक या ठिकाणी ओतूर गोविंदा पथक या ठिकाणी मैदानात उपस्थित. खर तर त्या पथकासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण. ओतूर गोविंदा पथकाची या ठिकाणी तयारी चालू आहे, तोपर्यंत आपण हलक्या स्वरामध्ये म्युझिक ऐकण्याचा प्रयत्न करूयात. म्युझिक. डीजे डीजे थांबवायचा आहे. ओतूर गोविंदा पथक आपण या ठिकाणी मैदानामध्ये यायचंय. बाकीचे पथक असतील ओतूर मधील, ज्यांनी आताच सलामी दिली ते जय मल्हार गोविंदा पथक, त्यापूर्वी त्यांनी सलामी दिली ते बाल गोविंदा पथक. या दोन्ही पथकांना विनंती असेल की आपण ओतूर गोविंदा पथकाला या ठिकाणी हॅलो स्वर्गीय गणेश डिस्को तांबे प्रतिष्ठान ओतूर त्यांचं या ठिकाणी थर लावत आहेत. खर तर आपण शेजारी पाहत आहात ओतूरच्या गोविंदांची जान आणि सदैव आठवणीत असा फ्लेक्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या स्मरणामधील असणारा गोविंदा स्वर्गीय गणेश डिस्को तांबे प्रतिष्ठान ओतूर यांचं या ठिकाणी मानाची दहीहंडीसाठी सलामीसाठी या ठिकाणी थर लावत आहेत. गोविंदांना विनंती असेल, आपण उशीर करू नका, लगेचच आपण थर लावण्यासाठी सज्ज राहायचंय, लगेच राऊंड धरायचंय. बाकीचे गोविंद आहेत, बाकीच्या गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचंय. ज्यांनी सलामी दिली आहे ते आणि ज्यांना सलामी द्यायची आहे ते सर्व गोविंदा खाली बसून घ्यायचंय. ओतूर गोविंदा पथक, बाकीच्यांनी शांतता धरायची, प्रेक्षक वर्ग आणि सर्व गोविंदा. डीजे वरची मंडळी वारंवार या ठिकाणी सूचना आहे, त्याशिवाय थर लावला जाणार नाही. डीजे वरचे सर्व मंडळी फोटोग्राफर सोडून कुणी डीजे चालत नाही. भरपूर ग्राउंड मोठं आहे आपल्याकडे, पाठीमागच्या बाजूला भरपूर जागा आहे. डीजे चालू करायचे, आपण लगेच थर चालू करायचे आहेत. अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. सर्व बालगोपालांचं, गोविंदा पथकांचं, सर्व प्रेक्षक वर्गाला देखील गोपाळ कॉलेज गोविंदांना विनंती आहे की लगेच आपण या ठिकाणी पथक लावायचे. अतिशय शिस्तप्रिय पद्धतीनं ओतूरच्या सवंगड्यांना गोविंदांना या ठिकाणी विनंती आहे. आपण पहिला थर या ठिकाणी लावलेला आहे, दुसऱ्या थराचा प्रयत्न उत्कृष्ट असं आपण पाहत आहोत. प्रेक्षक वर्ग आणि मंचावरील मान्यवर उपस्थित सर्वांना विनंती असेल, आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वर्गीय गणेश डिस्को तांबे प्रतिष्ठानचं स्वागत करत आहे. जय मल्हार गोविंदा पथक, आपण सर्वांनी सहकार्य करायचे. अतिशय शिस्तप्रिय पद्धतीनं आणि एक वेगळी बाजूने खरं तर आगळी वेगळ्या पद्धतीनं खेळ दहीहंडीचा या ठिकाणी आपण पाहतोय. प्रत्येक ग्रुपचा गोविंदा पथकाची एक वेगळी कला असते.
हॅलो, या ठिकाणी आपले ओतूर मधले तिन्ही पथक या ठिकाणी मैदानात आनंद लुटताना पाहायला मिळतात. तिन्ही पथकांना विनंती आहे, आपण डीजेच्या तालावरती या ठिकाणी यायचे आणि उत्कृष्ट डान्स करत आहे. तिन्ही पथक एकत्र यायचे.
या ठिकाणी मोहित दादांसाठी सर्वांनी एकदा जोरदार हातवरती करायचंय आणि जशी डीजेच्या म्युझिक वरती आपण सर्वांनी नाचायचंय. महिला भगिनींना देखील विनंती आहे, सर्व मुली गोविंदा आणि प्रेक्षक वर्ग सर्वांनी आपण या ओतूर गोविंदा पथक आणि ओतूर गोविंदा नगरीमध्ये गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. खरं तर मोहित दादा ढमाले आयोजित सर्वांनी या ठिकाणी आनंद घ्यायचा, नंतर दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पार पडेल. म्युझिक.
K K.
या ठिकाणी ओतूर गोविंदांची जान स्वर्गीय गणेश डिस्को तांबे प्रतिष्ठानची एक फरमाईश आहे. खरं तर स्वर्गीय गणेश दादा तांबे यांच्यासाठी एकदा हात वरती करायचे. म्युझिक.
डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सौम्य, एक बात सच, डॉन को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन।
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया।
गोली न चलाए।
या ठिकाणी गोविंदांना विनंती आहे, कृपया टी शर्ट अंगातलं कोणी काढायचं नाहीये. एक गाणं, अजून एक गाणं वाजवा. चला म्युझिक. शेवटचं गाणं. आनंद घ्यायचा आहे.